राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने वाई गोरक्षनाथ येथे आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वसमत मतदारसंघातील तेवीस गावचे आदिवासी बांधव आणि वाई गोरक्षनाथ सर्कलमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, राज्य आदिवासी युवक कल्याण संघाचे अध्यक्ष माजी आमदार संतोष टारफे, आदिवासी युवा कल्याण संघाचे जिल्हाध्यक्ष सतीश पाचपुते, गजा गणाजी बेले, दिलीप चव्हाण, अंबादासराव भोसले हे उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. राजपचे नेता जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा अजित पवारांवर निशाणा साधलाय. लोकांची मानसिकता संभ्रमावस्थेत नेणं ही एक कला आहे आणि त्या कलेचा अजित पवार वापर करतायत असा आरोप आव्हाडांनी केलाय. शरद पवार उच्च पदस्थ राजकारणी होते, त्यामुळे कोणी पंतप्रधान असो, कुठलाही मंत्री असं ते सगळे पवार साहेबांच्या संबंधांपोटी बारामतीत व्यवस्थित लक्ष देत होते. अजित पवारांमुळे बारामती उभी राहिली असं जर त्यांना वाटत असेल तर हा त्यांचा गैरसमज आहे. बारामती खरी उभी राहिली ती शरद पवारांमुळे, हे त्यांनी लक्षात ठेवायला हवं असं आव्हाड यांनी म्हटलंय. माजी गृहमंत्री अनिल देशमुख तसेच पुण्यातील सरकारी वकील प्रवीण चव्हाण, तत्कालीन पोलीस उपायुक्त पौर्णिमा गायकवाड तसेच सध्या निवृत्त असलेल्या सहाय्यक पोलीस आयुक्त सुषमा चव्हाण, विजय पाटील यांच्याविरुद्ध कट रचण्याचा गुन्हा दाखल झालाय. केंद्रीय अन्वेषण ब्युरोनं हा गुन्हा नोंदवला असून जळगावमधील अपहरण प्रकरणाचा प्रकरणी केलेल्या तपासानंतर तत्कालीन विरोधी पक्षनेता देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून मोक्का कारवाई करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं समोर आलंय. बारामतीतल्या बाजारपेठेत झळकलेल्या फलकाने नागरिकांमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. इंदापुरात रविवारी आठवडा बाजार असोत त्यातच भर चौकात हा फलक लागला होता आणि लोकांचे लक्ष वेधत होता. त्या त्यावर पवार आणि पाटील यांचे फोटो आहेत, तर मजकूर अचंबित करणार आहे. कारण कालच पाटील यांनी गिरीश महाजन यांच्या गणपतीच्या दर्शनाच्या वेळी तुतारी ही फक्त माध्यमातच आहे, आम्ही आहोत तिथेच आहोत असं सांगितलं, तर आजचा फलक पुन्हा वेगळ्या वळणावर असल्याचं दिसतंय.
भारतीय जनता पार्टी उद्योग सेल आघाडी अध्यक्ष सचिन थोरात, युवा कार्यकर्ता योगेश मोटे, विक्रम थोरात यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बारामतीमधील राष्ट्रवादी भवन कसबा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे लालबागच्या दर्शनासाठी येत आहेत. त्यावरून आता सत्ताधिकारी आणि सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये वाकयुद्ध रंगलंय. संजय राऊतांनी अमित शहा यांच्यावर लालबाग दर्शनावरून टीका केली, त्याला भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी उत्तर दिले. अजित शहा अमित शहा राष्ट्रीय अध्यक्ष होते तेव्हापासून गेल्या वीस वर्षांपासून सिद्धिविनायकांची लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत. संजय राऊत यांना अंगण वाकडं असं झालेलं आहे. छत्रपतींना खंडणीखोर मांडणारे संजय राऊत यांना काहीच वाटत नाहीये, त्यांना महाराष्ट्राची जनता उत्तर देईल असं प्रसाद लाड म्हणाले. राष्ट्रवादीचे नेता अमोल मिटकरी यांनी शिवबाठाचे नेता संजय राऊत यांच्यावर टीकास्त्र डागले. पवार परिवार, ठाकरे परिवार आणि ठाकरे परिवारातील दोन परिवार करणाऱ्या व्यक्तींनी सूर्यावर थुंकण्यासारखं आहे असं मिटकरी यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघा भावना भावंडांमध्ये ज्यांनी आग लावली असले आग लावणाऱ्या माणसाने पवार परिवारावर बोलताना दहा वेळा विचार करावा असंही त्यांनी म्हटलंय. गोंदिया जिल्ह्याचे पाच वेळा आमदार राहिलेले गोपालदास अग्रवाल यांनी भाजपाला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये जाण्याचे संकेत दिलेत. गेल्या पाच वर्षांमध्ये विकास कामांना घेऊन महायुती सरकारनं जिल्ह्यातील आणि गोंदिया शहरातील विकास कामं मार्गी न लावलेले नाराज असलेले गोपालदास अग्रवाल यांनी शेवटी काँग्रेसमध्ये घरवापसी करत आज भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. नाशिकच्या क्राईम ब्रँचने कुंटखाना पर कुंटनखाना प्रकरणात राजकीय नेत्याला अटक केली आहे. आरपीआय आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र संघटक पवन क्षीरसागरला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. पवन क्षीरसागरच्या आणि कविता साळवे पाटील या दोघांचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. नाशिकच्या तपोवनातील हाय प्रोफाईल सोसायटीत कुंटनखान्याचा नाशिक पोलिसांनी पर्दाफाश केला होता. कविता साळवे पाटीलच्या कृत्याची नाशिक पोलिसांकडून गंभीर दखल घेतली जाते. अजित पवारांनी आगामी विधानसभा बारामतीतून न लढण्याचे संकेत दिलेत. अजित पवारांच्या या पवित्र्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी अकोल्यात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. गेल्या पस्तीस वर्षात अजित पवारांनी बारामतीत मोठी विकास कामे केली आहेत, मात्र यानंतरही बारामती विधानसभेनं लोकसभेत त्यांना कौल न दिल्याची खंत अजित पवार यांनी पक्षाला अजित पवार आणि पक्षाला आहे असं त्यांनी म्हटलंय. कदाचित यातूनच दादांनी ते वक्तव्य केलं असावं असं आमदार अमोल मिटकरी म्हणाले.